शहादा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूलची दुरावस्था, सुविधांच्या अभावामुळे विद्यार्थी त्रस्त. तात्काळ दुरुस्ती न झाल्यास शिवसैनिकांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. शहादा शहरातील नगरपालिकेच्या अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अनेक गंभीर समस्यांनी डोके वर काढले आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात आले असून शाळेच्या जीर्ण झालेल्या इमारतींपासून ते सुरक्षेच्या अभावापर्यंत अनेक त्रुटींमुळे पालक आणि नागरिक संतप्त झाले आहेत. यावर तातडीने उपाययोजना करून तात्काळ दुरुस्ती करावी, असे न झाल्यास शिवसैनिकांतर्फे तीव्र आंदोलनाचा प्रशासनाला आज इशारा देण्यात आला आहे. म्युनिसिपल शाळेतील अनेक वर्गांच्या छतांचे प्लास्टर कोसळण्याच्या स्थितीत असून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला आहे. यासोबतच प्रयोगशाळेतील लॅबमध्ये लागलेली गळती आणि वर्गांच्या खिडक्यांची झालेली दुरावस्था यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम दिसून आले आहेत. यासोबतच रात्रीच्या वेळी शाळेला पहारेकरी नसल्याने शालेय साहित्यांची चोरी, तोडफोड होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. यामुळे शाळेचा परिसर देखील धोक्यात आला आहे. नगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या या शाळेच्या आवारात आणि वर्गखोल्यांच्या बाहेर देखील सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा अभाव असल्याने अनुचित प्रकार होऊ शकतो व असे झाल्यास त्याचा तपास लावण्यास व तो उघडकीस आणण्यास देखील सी सी टी व्ही कॅमेरे नसल्यामुळे सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. कुठल्याही प्रकारे याची दखल घेतली जात नसल्यामुळे नागरिकांनी शिवसैनिकांकडे तक्रार करत याबाबत दखल घेण्यासाठी विनंती केली असून आज शहादा शहरातील शिवसैनिकांनी नगरपालिका प्रशासनाला याबाबत लिखित निवेदन देऊन तातडीने शाळेच्या बाबत ॲक्शन घेत सर्व समस्या सोडवण्यासाठी निवेदन सादर केले आहे. तातडीने शाळेची दुरुस्ती व इतर सुविधा न पुरवल्यास शिवसैनिक तीव्र आंदोलन करतील असा इशारा देखील शिवसैनिकांमार्फत देण्यात आला आहे. यावेळी शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे, माजी नगरसेवक रवींद्र जमादार, सुपडू शंकर भोई, हितेंद्र वर्मा, जितेंद्र शेकडेकर, गोपाळ कोळी, मनोज पाथरवाड, रोशन कोठारी, महेश पाटील, योगेश कोठारी, अभय जैन, मनोज सोनवणे, योगेश शर्मा, राज बाशिंगे, पवन सावळे, जयेश तिरमले, रोहित पाटील, ॲडव्होकेट भोजराज शिंदे, जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर आणि कार्यकर्त्याने आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. I N D T V न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा स्पेशल रिपोर्ट.
अनेक तक्रारी शिवसेना कार्यालयाकडे आल्यानंतर शिवसेना कार्यालयातून शिवसेनेचे अनेक सदस्य म्युनिसिपल हायस्कूलच्या सर्वे करण्यासाठी स्वतंत्र गेलेले होते आणि त्या वास्तूमध्ये त्यांना अनेक त्रुटी आढळल्या. या सर्व त्रुटींचा अभ्यास करून जितेंद्र जमदाडे आणि सुबडू काका खेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मुख्याधिकारी यांना एक निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो होतो आणि मुख्याधिकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे आमच्याकडे निधी उपलब्ध नाही किंवा आमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाही अशी विविध कारणं सांगितली. पण आम शिवसेनेतर्फे त्यांना सांगण्यात आले की या शहरात कोणाची मागणी नसताना, काही गरज नसताना अनेक करोडोंची कामं करण्यासाठी तुमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत, पण या शहराची जी मूलभूत गरज आहे शिक्षणाची, त्याविषयी तुमच्याकडे निधी उपलब्ध नाही, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. शहादे शहरातील जनता या सगळ्या गोष्टींचा विचार निश्चित करेल आणि मग जर जनतेने आंदोलनाचा पवित्रा घेतला तर तुम्ही आम्हाला त्याच्यात दोषी ठरवायचं नाही. जर येत्या काळात म्युनिसिपल हायस्कूलची अपेक्षित दुरुस्ती झाली नाही तर शिवसेनेतर्फे एक मोठे जन आंदोलन उभे करण्यात येईल, याची सरकारने, मुख्याधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी दखल घ्यावी. एवढ्या एका कारणासाठी आज आम्ही नगरपालिका येथे आलेलो होतो. मुख्याधिकाऱ्यांनी ते निवेदन स्वीकारले आणि अपेक्षित बदल करू असे आम्हाला आश्वासन दिले. येत्या भविष्यकाळात त्यांच्याकडून काय काय होतं ते बघ बघू, जर नाही झाले तर पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा आमच्यातर्फे घेण्यात येईल.
म्युनिसिपल हायस्कूलच्या काही विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्यांची तक्रार बऱ्याच काही दिवसांपासून शिवसेना शहर प्रमुख म्हणून माझ्याकडे आलेली होती आणि त्या अनुषंगाने काल आम्ही शिवसेना पदाधिकारी, माजी नगरसेवक, आम्ही सर्व पूर्ण टीमने म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल हिचे पुन्हा पाहणी केली. काही महिन्यांपूर्वी आम्ही त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर तत्कालीन मुख्याधिकारी सिनारे साहेब यांच्याकडून आम्ही त्याची दुरुस्ती करून घेतलेली होती. परंतु काल ज्यावेळेस आमच्या पाहण्यास आलं त्यावेळेस पुन्हा त्या ठिकाणी छत हे जीर्ण झालेलं आहे. विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. शालेय शिक शालेय साहित्य जे शासनाकडनं पुरवण्यात आलेलं आहे ते देखील एका वर्गामध्ये बंद करून धूळ खात आहे. त्याचं कारण असं की त्या त्या शाळेमध्ये खिडक्या खिडक्यांना पुरेशी लोखंडाची जाळी नसल्याने तिथं सुरक्षितपणा नाही, म्हणून शासनाकडून आलेला डिजिटल बोर्ड आणि टीव्ही जो विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरवला गेलेला आहे त्याचा उपयोग त्या ठिकाणी होत नाही. म्हणून आम्ही माननीय मुख्याधिकारी सो शहादा नगरपालिका यांना आज शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलं आणि त्या निवेदनात नमूद केलं की त्या शाळेला एकशे बारा वर्षे झालेली आहेत, त्याची स्थापना एकोणीसशे एकतीस पासून झालेली आहे आणि ती जीर्ण असल्याने त्या विद्यार्थ्यांचा जीव मुठीत घेत ते शिक्षण घेत आहे. तिथं तुम्ही काही स्वरूपात एक दुरुस्ती करून घ्या.
त्या शाळेच्या खोलींना तुम्ही खिडकींना लोखंडी जाळी लावून जेणेकरून जे शालेय साहित्य आलेलं आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करून विद्यार्थ्यांना पुरेसे शिक्षण देता येईल. शासनाकडनं काही क्रीडाचं साहित्य पुरवलं गेलेलं आहे, संगणक देखील आहे त्या ठिकाणी पुरवलेलं, संगीताचं साहित्य देखील त्या ठिकाणी पुरवलेलं आहे, पण त्या ठिकाणी पुरेसे शिक्षक नाही. आम्ही शिक्षक देखील मानधनावर आपण भरून घ्यावे आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना पुरेसे शिक्षण मिळावं ही मागणी देखील या निवेदनात केलेली आहे. एक बाब त्या ठिकाणी आमच्या लक्षात आली की हे शालेय साहित्य यासाठी तिथले प्राचार्य आर पी वसावे साहेबांनी लावलं नाही, कारण रात्रीच्या वेळेस त्या खिडकींना लोखंडी जाळी नसल्याने टवाळखोर पोरं त्या ठिकाणी येत असतात आणि ते टवाळखोर पोरं ते नुकसान करतील म्हणून त्याचा उपयोग करता येत नाही. तर आर पी वसावे साहेब जे प्राचार्य आहेत त्यांचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांच्या स्टाफचं देखील या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी त्यांच्या स्वपगारातनं वॉचमॅन ठेवलेला आहे, पहारेकरू जो असतो तो ठेवलेला आहे आणि त्यांच्या स्वपगारातनं त्या पहारेकरीचा ते पगार करत असतात. आम्ही या निवेदनाद्वारे मुख्याधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी विनंती केलेली आहे की आपण आपल्या नगरपालिकेकडनं कायमस्वरूपी त्या ठिकाणी वॉचमॅन ठेवा, जेणेकरून जे शालेय साहित्य आहे त्याचा वापर विद्यार्थ्यांना करता येईल आणि त्याची नासधूस होणार नाही. आम्हाला या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी शब्द दिला, आश्वासित केलं की आपण केलेली मागणी तात्काळ पूर्ण करू. आम्ही त्यांना सांगितलं आपण याकडे जर दखल घेतली नाही तर यापुढे शिवसेना या शहरात आपल्या विरोधात तीव्र आंदोलन करेल.